शेवंता, हे बघ, आता व्यापारी येणार आहे गाय पाहायला आपली, बरोबर ना?
हां. हं. बरं.
पण आता तू आहे ना मध्ये मध्ये काही बोलू नको. हां, व्यापाऱ्याला कसं राहतं माहिती का, बाय माणूस बोलू नाही तर कुणीही बोलू, तोच शब्द धरायला होतो माणसाला.
बरं. असं होय.
हा, त्यापेक्षा आहे ना आपल्याला आहे ना फायनल आहे ना ती साठ हजार द्यायची.
साठ हजार फक्त?
हा, मग मग आता थोडी झाली का साठ हजार?
हो, ऐंशी हजार तर बोला.
आपण नाही, अगं आपण नाही तरी ते दहा हजार तर वासरे आणले, मग पन्नास हजार भेटत ना आपल्याला.
होय, ते आहे.
हां हा, मग आता तू आहे ना काय कर, फक्त ऐकून घ्यायचं, एखादा शब्द बोलायचं फक्त फायनल करायचा आला.
ठीक आहे, बरं आहे. बरं.
हां, चालेल ना?
चालतंय की.
हा, मग आता येईलच व्यापारी, मग आला का मग असं सांग, तुला सांगून ठेवलं बरं का अगोदर.
बरं. आता लगेच येणार आहे व्हय व्यापारी?
हा, लगेच येणार व्यापारी. हो, पण तू मध्ये काही बोलू नको.
बरं.
हां
तुम्ही ऐंशी हजार बोला पहिले.
हा, ऐंशी नव्वद सांगतो त्याला किंमत. हा
बर बर बर.
नमस्ते.
हो, नमस्ते नमस्ते.
तुमचा फोन आला होता ना मला?
हा, मी केलं तुम्हाला, तुम्ही का
हा, गुलाबराव फसवे.
फसवे.
फसवे का?
हा, गाईचा व्यापार आहे आपलावाला,
हा, माझ्या मित्राने ना मला नंबर दिलता तुमचा.
त्याच्यामुळेच आलो ना मी.
हा, माझा मित्र माहिती आहे ना तो देवीदास खैरे.
हो हो हो, त्यांनी कळवलं का तुम्हाला माझ्याबद्दल?
हो, त्याने नंबर दिलता. हो हो हो, ते म्हणा गुलाबराव फसवे येणार आहे म्हणा.
हो. बसू का?
बसा.
हा, हो, बसा बसा.
कुठं गाय कुठे?
गाय गोठ्यात आहे ना?
जवळच आहे ना गोठा?
हो, जवळच.
हो.
फार लांब नाही ना? नाही काय आहे, काहींचा गोठा लांब असतो मळ्यापासून.
नाही हो, नाही नाही नाही.
नाही, इथं बाजूलाच आहे.
मला पण वेळ कमी आहे आता.
हो का?
हा
तुम्ही गाडीवाले का?
हा, गाडीवरच आलोय.
हो का?
गाडी लावली बाहेर रोडवर आणि आलोय.
मांस कशी नेणार विचारा की.
मग तुम्ही कशी नेणार गाय मग?
एकदा गाईचा सौदा होऊ द्या, मग ती कशी न्यायची आम्ही ठरू ना.
हा हा, बरोबर.
बर बर.
ते नेतील, ते ते वाटलं कमराला बांधून नेतील, तो आपल्याला काय करायचं असं.
कधी कधी काय हा असं
कमरेला.
हा, मग दोरी
जरा विनोदी बुद्धी दिसती यांचीवाली.
होय
नाही, तसं
<laughs>
होय होय.
तसं नाही, माझ्या बायकोला आहे ना
मालकाची.
हा
काय माहिती का, माझ्या बायकोला लगेच वाटलं लगेच गाय घेऊन जातात काय ते.
नाही नाही, एकदा फायनल झालं ना, आम्ही फोन केला का गाडी हजर होऊन जाईल.
हा, मोठी गाडी आणली काय त्याने. बरं चला, तुम्हाला दाखवून देतो, तुम्हाला दाखवून देतो, चला
मग गाय बघून घेऊ एकदा. चला चला.
ठीक आहे.
चला. ही गाय पहा आपली.
ही गाय का?
हा,
हो.
अच्छा. किती आहे हे हिला म्हणजे दुसरं आहे का
हिचा आता दुसरा आहे ना. हा,
हां.
का तिसरं आहे?
नाही नाही, दुसरा आहे.
दुसरं आहे, दुसरं.
काय आहे जी प्रामाणिकपणे माहिती आहे ना ती सांगा बरं का मला.
अहो चार दाती आताशी मग.
हा हा हा, मग दुसरा गृहीत धरतो मी. हा ठीक आहे, या ना.
हो हो, पाहून घ्या चौकून.
हो हो,
पुढून मागून खालून.
हम्म. काही खोड वगैरे नाही ना?
हा अहो नाही, अहो लहान पोराला पण पाठवा ना दोन्ही पायाच्या मध्ये, सडाला हात लावा तुम्ही, काशात हात घाला ना, जर पाय उचलले तर मला सांगा.
काही जनावराला खोड असते बुवा असं. हा हा. नाही काय काय पाटील, माझे बरेचसे व्यव व्यवहार आहेत ना भरोश्यावर चालतात. ते खैरे आहेत ना, देवीदास खैरे, त्यांच्यावर पूर्ण माझा भरोसा आहे.
हा हा बस आपल्याच सुद्धा त्यांच्या भरोसा आहे.
जर काही खोडीचं जनावर निघलं ना तर मी अगोदर त्यांना फोन करील.
मग त्याला विचारू पहा तुम्ही बाबरावची गाय घेऊन राहिले म्हणा.
शक्यतो तशी वेळ येऊन देऊ नका मला.
हा
काही खोड वगैरे असेल बरं का मॅडम तर सांगू शकतात.
नाही, खोड काहीच नाही.
हा, तर मग आता काय अपेक्षा आहे तुमची?
बरं मी काय म्हणतो, आता इकडे बोलण्यापेक्षा ना आता आहे ना आपण थोडं इकडे साईडला बोलू या या.
हा चालेल सर,
बरं मी काय म्हणतो फसवे, बरं गाय पाहिले तुम्ही?
बोला. पाहिली बघितली.
बरं मग आता काय काय बसायचं व्यवहाराला करायचा का व्यवहार?
हा सांगा बा, आता जमलं आपलं व्यवहारच तर अं, घेऊन जाऊ.
आता बघा तुम्ही आज एवढं लांब आले, आता तुम्ही जमून घेतलं तर आम्ही जमून घेऊ.
हा, लय फेकाफेक करण्यात मजा नाही आहे की नाही?
हा हा कसे बोलले बरोबर.
फार तर दोन चार शब्दात काम झालं पाहिजे, आहे की नाही?
बरं
होय होय.
हा
बरं मी काय म्हणता सांगू घ्यायला किंमत?
हां.
हा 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 मी मी बरोबर करतो, तू फक्त हा म्हण.
हां, आपलं ठरल्याप्रमाणे सांग. हां, चालतंय.
हा आणि मग हा बरं सांगू किंमत मग?
बोला बरं, सांगा ना.
बरं तिचे घ्यायचे मला नव्वद हजार रुपये.
अरे अरे अरे, मी मगाशीच बोललो आता एक म, अर्ध्या मिनिटापूर्वी, हे अशी फेकाफेक मध्ये मजा नाहीये.
होय.
अहो गाय आहे ना मावाली, आता काय सांगा, जर तुम्ही जर यावर करून घेऊन गेले ना तर आम्हाला आठ दिवस जेवण जाणार नाही,
हा,
जेवण जाणार नाही.
तो झाला तुमचा प्रेमाचा प्रश्न, म्हणजे मायेचा प्रश्न आहे तो.
आणि बायको तर सारखी रडत राहील.
हो.
हे बघा, तुम्हाला मनापासून विकायची आहे का?
मी
काही गोष्टीचं विकायचं म्हणले कुठंतरी एक तर तिच्यावर प्रेम करा नाही तर पैशावर प्रेम करा.
नाही तसं नाही, काय झालं आम्हाला आहे ना वापायचीच नव्हती खरी, पण काय झालं आमचं सावकार आम्ही ना पैसे घेतले होते.
मग काय अडचण आली? अच्छा अच्छा.
होय.
हा ते काय आमच्याकडून पेड झाले नाही. तो एक दिवस घरी आला, बायकोलाच बोलून गेला मावाल्या.
हा हम्म.
मग बायको पहिली म्हणा पहिली गाय वापा आणि त्या सावकाराचे पैसे देऊन टाकू म्हणा आपण.
त्याच्या मड्यावर नेऊन द्या.
हा
काय आहे, गाय ही माता आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गायीला माता मानलेले आहेत.
बरोबर बरोबर.
फार तर तुमची तशी काही अडचण असेल ना तर मी तुम्हाला आठ चार दिवसाच्या बोलीवर पाच पन्नास हजार उसने देतो वाटल्यास.
नाही नाही नका पशु साहेब असं नाही, तुम्ही ना आम्हाला काहीच देऊ नका, तुम्ही फक्त गायचं व्यवहार करा आणि व्यवहाराचे पैसे द्या फक्त आम्हाला.
हा का, म्हणजे
हो
मिटवा.
विकायचं फायनल केलं तुम्ही.
हो हो
हम्म.
जे काही तुम्ही सांगितलं ना पाटील नव्वद हजार, तर एक ते ते डबल किंमत सांगितली
हा मग तुम्ही चावळा, तुम्ही बोला आता बा, जेव जेवल्याशिवाय गाच चावल्याशिवाय पोटात जाईल का?
असं. आणि माझी व्यवहाराची पद्धत आहे, मी
बरोबर आहे.
हा बोला.
दोन दोन शब्दात फायनल करतो.
बर.
काय आहे, तर माझी अपेक्षा आहे ना पंचेचाळीस पर्यंत सोडावं तिला.
काय गाय गाय काय बोला ते फसवे?
हा हा.
तुम्ही विचार करून द्या की नव्वद हजार कुठं, पंचेचाळीस कुठं.
<laughs> ते काय बारीक पिल्लू आहे काय पंचेचाळीस चाळीस जाईल तुम्हाला?
नाही नाही नाही.
होय की.
बकरू तर येतं का बोकड्या? हा काय बोला त्या राव तुम्ही, आज वीस लिटर दूध पिळून घ्यायचं तिच्याकडून.
होय. होय.
राग आला का माझ्या बोलण्याचा?
नाही तसं नाही हो, तसं काही नाही रागायचं, फसवे तुम्ही.
म- फ- म्हणजे का नावाबद्दल तर काही डाऊट नाही ना?
नाही हो,
तुम्ही आतापर्यंत तीनदा उल्लेख केला फसवे तुम्ही.
अहो माझे मालक
मग तुमचं आड नाव आहे ना फसवे.
हा फसवे.
माझे मालक लय विनोदी आहेत, तुम्ही त्यांचं नका मनावर घेऊ.
<laughs> नाही ते आलं लक्षात, ते मगाशीच काहीतरी बोलले होते बघा.
होय.
<laughs> ते असं काय आहे, पंचेचाळीस हं.
नाही बरं बाय, तुमचे पंचायत राहू द्या, माझे नव्वद राहू द्या.
हं.
तुम्ही ना आता ऐंशी हजार रुपये द्या आणि काढा लगेच टोकन लगेच, चला बरं.
नाही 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 नाही, हे तुम्ही फेकाफेक करू राहिले, त्याला मजा नाही आहे.
होय.
बोलायला काय पैसे लागत नाही.
मग
ज्यावेळेस द्यायची वेळ येते ना मग ते महत्वाचं आहे.
पण गाय तरी बघा आमची चांगली आहे.
बघितलं ना बघा, माझे पंचेचाळीस सुद्धा खूप चांगले आहे असं वाटतंय मला.
मग
अहो शंभर टक्केवारी परत.
तो सर्व अभ्यास मी करूनच तुम्हाला किंमत सांगितली.
तिला शिंग तरी आहे का पहा बरं. हा अहो काय राव.
अहो सगळं बघितलं बाबूराव, मी पंचवीस वर्षापासून व्यवहार करतो गायींचा.
मग तुम्ही विचार करून द्या की एवढं कमी कसं आम्ही देणार आहे.
नाही मॅडम, विचार केला आहे फार तर आहे ना पन्नास मध्ये फायनल करा बरं बस.
बरं आवाज पन्नास राहू द्या, सगळे राहू द्या, पासष्ट हजार रुपये द्या आता.
हं. नाही नाही नाही, मी दोन नाही दोन शब्द होऊन गेले माझे.
पासष्ट.
मी सुरुवातीला पंचेचाळीस म्हटलो आणि आता पन्नास मध्ये फायनल करा तुम्ही.
साठ बोला की त्यांना.
हा
बरं मी काय आता फसू साहेब, बरं असा पासष्ट राहू द्या, पन्नास राहू द्या, साठला करा डन आता.
बोला बरं.
नका येणार करू काय कशा म्हणता.
नाही
वय वय खरं आहे.
हा म्हणजे आमचंही मिटत आहे.
मॅ ऐकून घ्या, माझी धंद्याची पद्धत मला माझ्या गुरुनं शिकवलेली आहे. मी दोन शब्दात काम करतो. पहिला शब्द पंचेचाळीसचा नाही पसंत पडला ना, पन्नास मध्ये फायनल करा. पन्नास आणि एक्कावन्न रुपये देतो बस, शुभ आकडा.
म्हणजे काय तुमच्या गुरुने तुम्हाला काय सांगितलं, वर चढायचंच नाही बा, मग फक्त खालीच राहायचं बा तुम्ही.
चढलो ना, माझ्या गुरुने चढायचं शिकवलं, उतरायचं शिकवलेले.
हा मग मग तुम्ही का चढायचा
आणि उतरल कधी मी, गायीमध्ये काही जर दोष आढळला त्यावेळी उतरल मी. पण आता चढलो मी तुमच्यावर, म्हणजे तुमच्या व्यवहारावर.
काय?
ऐकलं का?
हा
अगोदर पंचेचाळीस बोललो, पण आता मॅडमच्या तोंडाकडे बघून मी चढलो तुमच्या किमतीवर, म्हणजे एकावन्न.
आता ते मग अहो गाय तिकडे गायच्या तोंडा का पा, हिच्या काय पाहत्या,
साहेब
एक अहो बोलायची पद नाही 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 तसं नाही, तसं नाही, असं
हिच्या का पाहून पैसे वाढवले तुम्ही? मग
तुम्ही साठला बरोबर आहे, मालक बरोबर म्हणतात साठला.
नाही मॅडम, नाही नाही नाही. बघा तुम्ही एक मिनिटात विचार करा आणि मला लगेच सांगा, माझी गाडी लोड होणार आहे.
अहो साठला बरोबर तुम्ही टोकन द्या, ऐका
नाही नाही नाही
होय.
येडपणा ना करू फसवे साहेब तुम्ही.
साहेब मी काय म्हणते, तुम्ही माझ्या मालकाचं पण ऐकू नका आणि तुमचं पण बाजूलाच राहू देत.
बोला. हां
माझ्या शब्दाला मान आहे की नाही?
अहो हा ना, मी आहे ना स्त्रियांच्या शब्दाला खूप महत्व देणारा माणूस आहे.
मग चांगलं आहे.
असं
मग तुम्ही पंचावन्न हजाराला हा व्यवहार फिक्स करून टाका बघा. काय म्हणताय?
शेवंत लय खा पाच हजार कमी केले तो.
अहो पण आपल्याला पैसे द्यायचेत की सावकाराचे.
हा नाही बरोबर तो म्हणणं
काय म्हणतात मग पाटील?
पंचावन्न हजार बरोबर आम्ही ठरवले दोघांनी.
म्हणजे पंचावन्नची अपेक्षा आहे का तुमची?
होय.
काय मॅडम, मी आहे ना पंचवीस वर्षापासून व्यापार करतो आणि काही व्यापारी व्यापारी तत्व असतं ते, तसं माझं ते तत्व आहे, दोन शब्दामध्ये फायनल करायचं.
बर.
आणि हे तुम्ही प्रॅक्टिकली बघितलंच. मी सुरुवातीला काय बोललो, पंचेचाळीस नंतर पन्नास. पण ठीक आहे, तुमची परिस्थिती ची जाणीव ठेवून जी काही तुमच्यावर प्रसंग आलेला आहे हा, कारण सावकाराचे पैसे द्यायचे आहे म्हटलं, मग त्याच्यामध्ये माझा थोडासा हा एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी ना ठीक आहे, आता मी तत्व थोडं बाजूला ठेवून पंचावन्न हजार फायनल करतो.
होय. बर.
ओके?
फायनल झालं ना?
हो हो
हां.
बरं बरं मी काय म्हणतो फसवे, पण पैसे रोख लागतील.
हां बोला.
हा
पैसे रोखावर पंचावन्न हजार रक्कम काय माझ्या खिशात आहे का?
मग द्या ना मग.
नाही नाही, खिशात सोडून ठेवतो का पंचावन्न हजार?
तुम्ही आणले ना आता पैसे बरोबर?
नाही ना नाही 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 नाही, आमचं सगळं ए टी एम मध्ये व्यवहार असतो. आता एक काम करू आपण, तुम्ही माझ्या गाडीवर चला, ए टी एम मधून मी तुम्हाला पंचावन्न हजार मोजून देतो. ओके?
कोण कोणला?
चालतंय का?
नाही नाही बाय बायको खाली
अहो मग कोणीतरी,
तुम्ही या ना घेऊन इकडं.
अहो अहो माझा वेळ जाईल ना.
मी काय म्हणते, त्यांच्यावर मी जाऊन येते, आपल्याला पैशाची लई गरज आहे बघा.
ऐकलं का
अगं तू
आणि
मी?
त्यांच्याबरोबर काला जाते अगं शेवंते, त्यांना गरज असेल तर येतील ते इकडं पैसे घेऊन.
पाटील काय कुजबूज चालली तुमच्या? झालं ना तुमच्या शब्दाला मान दिला ना मॅडम मी.
नाही काय, हो हो हो.
आणि मग
अहो मी काय सांगते, पण ते महिलांना बायांना लवकर पैसे देतात ना, तर मग ते मला जरा लवकर देतील, मग आपली निकड जरा मिटून जाईल कसं.
अजून काही नाराज आहे का तुमचा?
नाही नाही नाही, आम्ही नाराज नाही, झालं झालं.
पंचावन्नला डन आहे ना?
हो, आमचं झालंय बोलणं.
चला बरं मग पटकन.
बरं मी काय आणतो, मा बायकोला घेऊन चालले ना, पण परत आणून सोडा लवकर.
हा हा अहो हा ना, या अलीकडे आहे ना स्टँड जवळ एटीएम दिसलं मला येताना, तिथूनच पैसे काढतो, पंचावन्न हजार रुपये कॅश मोजून देतो आणि फार तर परत सोडून देतो इथं मी.
हा हा
चला मॅडम.
हा मालक, हा हा, मी मोजून घेते.
मोजून मोजून घे चांगले. हा हा, लवकर ये, मी वाट पाहतो.
ठीक हं.
हा चला बरं,
जप थोडं मागं बस बरं का व्यवस्थित, लय खेटून नको बसू.
हा, मी मागच बसते, तुम्ही ना.
चला मला उशीर होतोय.
हा हा, चला चला साहेब.
हा या कुशाल माय बायको त्याच्या संगत गेली पैसे आणायला. आयला हा फसव्या ना नावासारखाच बाबा गाडचा. हां एक तर मी मामा बायको आहे ना, मी घराच्या बाहेर कुठं अजून गावात कुठं पाठवली नाही. पण आपल्याला कसं आहे म्हणलं चला पैशाची गरज आहे, गाय द्यायची त्याला. आणि तो म्हण कोणीतरी चला दोघायतून एक एक तर मला कसं दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाला जुलाबाला जावं लागतं, त्याच्यामुळे मी जायचं बंद करून टाकलं. म्हटलं जाय मग जाते शेवंत, म्हटलं मग येतील पैसे घेऊन मोजून मस्त. चला आता डब्याला जाऊन येतो. आई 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 आई.
पण साहेब, तुम्ही इथं का गाडी थांबवली?
हा अहो एक पाच मिनिटं बसू आपण आणि बोलू ना.
पण बोलणं तर आपलं घरीच झालं की.
बसू पाच मिनिटं.
साहेब, माझे मालक वाट बघत असतील हो.
अहो बघू द्या, बसल्यावर सांगतो ना तुम्हाला. या या या.
अं, का साहेब तुम्ही इथं बसायला लावलं?
मग काय बिघडलं बसायला लावलं ते? काय तक तक करायची निष्कारण? हा
पण आपलं बोलणं तर सगळं झालंच होतं की घरी.
नाही जरी झालं मॅडम, पण आहे ना खरं तर आता मला बोलायचं आहे तुमच्या बरोबर.
माझ्या बरोबर?
हो हो म्हणून
पण माझे मालक वाट बघत असतील घरी.
नाही बघणार. अहो त्यांना सांगता येईल ना एटीएम मध्ये गर्दी होती वगैरे. आता एटीएम मध्ये गर्दी असतेच ना, आणि हा मुद्दा तुमच्या मालकाला पटल पण आहे की नाही? आणि काय तुमचे ते मालक हो, आता मालक म्हणायची मला म्हणजे ला लाज वाटतीये, पण असू द्या काय हरकत नाही.
पण
पण मग मला नाही आवडलं तुमचे मालक बरं का. तुम्हा
माझे मालक खूप चांगले आहेत.
हो का?
माझ्यावरती लय प्रेम करतात बघा. मला काय हवं नको, माझ्या सगळ्या गरजा ते पूर्ण करतात बघा. लय लाड करतात ते माझे बघा.
नाही नाही, लाड वगैरे गरजा करतात, परंतु काही जे काही सौंदर्य असतं ना मनुष्याला ते फार महत्त्वाचं असतं ना हो. आता तुम्ही बघा ना कशा सुंदर दिसतात. खरं सांगा मला, मालक शोभतो का तुम्हाला? माझ्याकडे बघून बोला ना तुम्ही, कोणती गोष्ट शोभली पाहिजे ना. हे बघा, अं, पचल असं खावा आणि अं, साजल असं लेवा.
पण
ओके.
पण माझं मालक मनाने लय चांगलं आहेत बघा.
अहो मनाला मारावं गोळी, मनाला काय करतात दिसायला कसं. म, आता हे बघा मी किती प्रेमाने आनंदाने बोलू राहिलो आणि मी तुमच्या संग बोलत असताना किती प्रफुल्लित वाटतो तुम्हाला. बघा ना माझ्याकडे तुम्ही.
हां ते आहे, पण
हा नाही नाही नाही, आ- एकदा बघा, हे बघ प्रॅक्टिकल बघ कसं छान वाटतं ना. हां, आणि तुम्ही मालकाकडे बघताना तुमच्या कसं वाटत असेल, प्रामाणिकपणे सांगा.
पण त्यांचं त्यांचं प्रेम आहे हो माझ्यावर.
अहो प्रेमाला मारावं गोळी, मी बघण्याबद्दल बोलतो. हे बाय नजरात नजर घालून बघा बरं, मी काय म्हणतो बघा ना. त्याच्यासाठीच आहे ना आपण एक पाच दहा मिनटं इथं बसणार आहोत, आहे की नाही. आणि जे काही माझ्या मनातल्या भावना आहेत ना, आता अं, तुम्ही काही ककुल काय म्हणतात ते, कुकुल बाळ नाही आहे, सर्व त म्हणतात ते पिलं ओळखून घेतलं पाहिजे मनुष्याने.
हो.
हां ओके, काय वाटतं?
पण आता आमच्या लग्नाला पाच वर्ष झालेत आणि अ, ते मला दागदागिने वगैरे सगळं त्यांनी मला बनवलंय.
आणि अहो माझी काय अपेक्षा आहे तुमच्या लक्षात आली पाहिजे. माझा आहे ना खूप मोठा कारभार वाढलेला आहे. माझं दोन ठिकाणी ऑफिस आहे, दोन जिल्ह्यांमध्ये.
हो.
नागपूरला पण माझं ऑफिस आहे, बॉम्बेला ऑफिस आहे.
बर.
आणि तुम्ही नुसतं ऑफिस जरी सांभाळलं ना तर मला फार मोठा आधार होईल. आणि त्यातल्या त्यात माझे जे काही भावना आहे, माझे जे विचार आहे, ते विचार आणि माझे विचार आणि तुमचे विचार, मगाशी जेव्हा आपला सौदा चालू होता ना तेव्हाच मला खूप म्हणजे मी काय जे माझ्या मनामध्ये शिजवलं ना ते म्हटलं एक दहा पाच मिनटं आपण बसू निवांत, काही डोक्यामध्ये टेन्शन असेल ना ते काढून टाका आणि अं, समजून घ्या थोडं मला, मी तुम्हाला समजून घेतोय.
तुमचे अ, विचार काय आहेत मग माझ्याबद्दल?
अहो आता हे काय सांगण्याची गरज आहे का? तुम्ही माझं नुसतं ऑफिस जरी सांभाळलं ना तर डागदागिने काय मी तुम्हाला पार आहे ना, हे किती आहे हो, हे किरकोळ आहे, <laughs> एकदम किरकोळ आहे. असे डागदागिने देत आहे ना आमच्या घरी इतर बाया आहेत ना गाईचं गोबर काढायला, आमच्या गड्याच्या बायका आहेत ना त्यांच्या अंगावर असे दागिने असतात. आणि हे काय घातलं, हे किती आहे? एकच आहे का फक्त ही अंगठी?
अ, आता एकच आहे, पण नंतर करणार आहेत ते.
हां हां. अहो करणार कधी? हे बघा तुम्ही आहेत ना माझ्याबरोबर आहे ना, आता ए टी एममधून पैसे काढल्यावर आहे ना ते त्याचे फेकटून द्यायचे पैसे आणि चाललं जायचं.
मग तुम्ही मला याच्यापेक्षा जास्त दागिने बनवणार का?
नक्कीच नक्कीच. आता हे काय विचारण्याची बात झाली का? हां, आणि ही काय अंगठी घातली बघू कशी आहे, किती याची ही? तर मला वाटतंय ना तुम्ही आत्ताच काढून हे हे करा आपण.
नाही, तुम्ही जेव्हा बनवणार तेव्हा मी काढेन.
हां
तुम्ही माझ्यासाठी दागिने करणार आहात ना?
नक्की नक्की. तुम्हाला जो आवडेल तो दागिना आहे ना असं शोभून दिसलं पाहिजे.
ठीक आहे. हां.
हो, तुमचं व्यक्तिमत्व माझं व्यक्तिमत्व बघा असं टॉप एकदम. आणि माझा व्यापार क्षेत्रामध्ये इतका माझा कोणी हात धरणार नाही.
हा हो, व्यापार क्षेत्रामध्ये मला एक नंबरचा व्यापारी म्हणतात.
चांगलं आहे मग. मग अ, मला पण तुम्ही
उणीव फक्त तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाची आणि तुमच्या याची अपेक्षा आहे मला. आलं लक्षात? हां हां,
बरं चांगलं आहे. मग तिथं कामगार वगैरे सगळे आहेत का? मी पण
सर्व अहो तुम्ही फक्त राजाच्या राणीवादी सारखं राहायचं माझ्याकडं. हां, जशी एक दुभती म्हैस आणि देखणी म्हैस आहे, म्हणजे राग नका येऊन देऊ तुम्हाला, म्हैस म्हणतो मी. जसं असं जनावरामध्ये कसं असतं, दुभती गाय म्हणतात त्याला, एक छान जनावर असतं आहे की नाही, आणि तो जनावराचा आनंद त्यांची त्यांना माहिती किती असतो.
बरं.
तसं एक माणसाचा आनंद असतो ना, माणसाला काही भावना असतात. हां, तो आनंद मला तुमच्याकडून नक्की भेटेल आणि तुम्ही तो द्यावा अशी एक अपेक्षा आहे माझी प्रामाणिकपणे. काय त्या नवऱ्याला मारा गोळी, त्याचे पैसे आपण आहे ना, आता त्याचे म्हणतो, तुमचे पैसे नाही, त्याचे पैसे काढून तुम्हाला ओके.
बरं. मग मग आपलं <laughs>
हां ओके,
बरं बरं.
नक्की ना?
पण मला तुम्ही सोडणार नाही ना?
हो, कसं सोडणार तुम्हाला?
<laughs>
सोडणं म्हणजे अरे तो तो पागल माणूस म्हणावा लागेल. हां, जशी हिऱ्याची पारख कोणाला होती, हिऱ्याच्या व्यापाऱ्याला होती ना, तसं चांगलं चांगल्या प्राण्याची म्हणजे चांगल्या जनावराची, थोडंसं ग्रामीण शब्द बोलतो मी, चांगलं जनावर म्हणजे एकदम चांगलं आहे तुम्ही, खूप खूप आवडतात मला.
हो. होय. हो.
ओके.
ठीक आहे.
हां हो, तर आपला कोणी हात नाही धरणार. मी जर ठरवलं ना तुमचा हात धरायचा, मी त्यावेळेस ठरवलं होतं जेव्हा व्यवहार.
अरे त्याच्या हे माणूस तर नवीनच दिसतोय आणि ह्या तर त्या बाबूरावची बायको दिसते, शेवंताबाई. अरे बापरे, हे तर काय करतात बाबा हे. हां, आपण ही गोष्ट बाबूरावला सांगितली पाहिजे जाऊ.
याच्यात रे हे झालंय, गायला चारा टाकून ठेवतो ना, जाऊ दे आता.
राम राम बाबूराव.
ते काय रे दौलत, ए मोकर प्याला आज?
काय काय झालंय काय नाही चालू असतंय त्याचं काय रे, पेरण्याचं काय नवजून नाही रे आपल्याला.
हा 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 तो चालूच आहे सारखं.
हा अरे पण ते तू दिसतोय शेवंता वहिनी दिसत नाहीत.
अरे शेवंत वैरी ना त्या व्यापाऱ्या सगळं पैसे आणायला पाठवले, गाय ओपली ना आम्ही.
हा
हा मग तो व्यापारी बरं एटीएम मधून पैसे काढितो, मग त्याच्याबरोबर गेली ती.
बरोबर आलं ध्यानात. तरी मी म्हणलंच ही शेवंता वहिनीसारखीच दिसते.
काय
आणि एटीएमला म्हणतो राय.
मग ते एटीएम मध्ये भेटले तुला? हा एटीएम ला. हा
अरे कशाचं एटीएम राहायला का, ते एक माणूस होता बघ असा मोठा वरट्याला, आणि इथं वाटामध्ये ते झाडाखाली बांधावर बसलेले दोन जण पाय रप्पा चालल्या होत्या हातामध्ये हात देऊन.
हा हा
हो
रे काही खोटा बोलत होता जाऊला तुला आहे ना पहिला सूद राहत नाही, गपचूप जरा.
अरे अड्या मी डोळ्याने बघितलेलं ना, मी काय लबाड बोलणार आहे तुला?
हा डोळा काय डोळ्याने बघितलं काय चावलं तुला वाटत माही बायको तशी आहे का?
होय म्हणा. अरे हो तशी नाही, पण मी आज स्वतः बघितलंय, उभा राहून बघितलंय मी.
हा
दोन जण हातामध्ये हातात देऊन पाय रप्पा चालल्या होत्या हसत, लय रप्पा. हो
खरं बोलत आहे का तू?
अरे तुला मी लबाड बोलणारच नाही. तुला विश्वास येत नसला ना तू माझ्या बराबर चल, नाही तुला दावलं तर मला मग झाडाखाली तिथं बांधायला होती मधात.
हा का?
हो, आणि लय रप्पा चालल्या होत्या, हसत रप्पा, आणि ते हातामध्ये हात.
मग तो आवाज दिला नाही वहिनीला तवाल्या?
अरे आता मला कसं, मी कसा आवाज द्यायचा, मला वाटलं ते आहे का म्हणून.
हा तुला वाटत असेल भाऊ बिऊ काय आहे ना?
मी म्हणलं जात काय मेळे यांचं काय समजलंच नाही आपल्याला, आपण कसं मध्ये बोलायचं आता एवढ्या मूडमध्ये ते.
हा बरं बरं चाल बरं, कुठे माल दाखव, चाल बरं, चल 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 हळू जरा.
मग नुसतं बघितलं म्हणलं तू चल तुला धावतो, तुला विश्वास येत नाही.
आता मग मालकाकडे जायचंच नाहीये माझ्या.
चल
मालकाकडे कशाला जायचं?
दौलत चाल पटकन आता.
मी मालक तुझा आणि तू मालकीन माझी.
आणि ते पैशाचं
अरे ते पैशाला पैसे नाही काढायचे आता, पैसे काढून त्याला द्यायचे होते ना, ते कॅन्सल झालं ना आता सगळं.
नाही,
तू माझी झाली त्याच दिवशी ते. अहो त्या दिवशी काय आहे, त्या गाईचा सौदा करताना आहे ना माझी मनस्थिती अशी डोळमुळीच झाली ना, तुम्हाला बघितलं ना मी असं झालं, अरे अरे हे कधी आपल्या हातात येईल म्हणून.
मग ते सगळे पैसे आपलेच.
सगळे पैसे आपले आपले म्हणजे तुझे. आता आपल्याला पळून जायचं, रेल्वे स्टेशनला जायचं, गाडी पकडायची, फर्स्ट क्लासचं तिकीट काढायचं आणि पळून जायचंय.
ज्या काय
समजलंस का?
चालतंय चालतंय चालतंय.
हा चालतंय ना, ओके. <laughs> आणि हे आणि तुला
शेवंते
तुम्ही
कोण कोण आहे?
उठ रे आजगारा, ए आजगारा उठ उठ रे, उठ
ए, हात पकड, हात पकड, हात पकड. कोण आहे?
मालक मालक
उठलो काय?
कोण आहे?
थांबा,
उठ ने.
कोण आहे?
उठ रे, उठायच्या वाट तुझ्या इच्छा नालायक जावा ते.
अरे कोण आहे? कोण चोर आहे का तुम्ही?
तुम्ही साईडला साईडला बसून.
चल चल इकडं याला इकडे गेले धावल्या, पकड नीट धावल्या
इकडे पाठव
हे अरे तोंडा,
धावल्या
याला
मालक मालक
तुझ्या आई.
एक एक मिनिट.
लय उशीर.
माझं तर
अरे अरे ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
मालक माझं तर ऐका, माझं ऐका.
हा
तो काय तो काय ऐकू?
तुम्ही
हम्म हम्म
अरे तिचं तर ऐक ना. अरे अरे काय पाटील, हो पाटील, हो अरे
मालक माझं ऐकून तर
ऐक, अरे ऐका ना प्लीज प्लीज.
हम्म
मी पोल
माझं ऐकून तर घ्या
हम्म
मालकीने बरोबर
हा
हे बघ, हे बघा, हे एक मिनिट, ते सांगतो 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 सांग.
मा बायकोला का घेऊन बसला? हा सांग पटकन, सांग सांग पटकन.
हे
मालक, तुम्ही ऐका तर,
हे बघा, हे बघा, सांगतो ना.
तू बात का सांग सांग रे.
हे बघ, तुम्हाला पैसे काढून द्यायचे होते ना पैसे. हा, आणि मोटरसायकलवर आलो ना आम्ही. अहो ती माझी मोटर, तुम्ही सोडा ना.
दादा दादा
काय
बघितलं मी तुला
एक एक मारू नका, मारू नका प्लीज.
सांग पटकन. मावर.
ती माझी गाडी आहे ना ती बंद पडली आणि मी काय म्हटलं मॅडमला, थोडंसं निवांत, एकदम मी घाबरू घाम झालो ना. गाडी आहे ना दोन किलोमीटर वरून आम्ही लोटीत लोटीत आणली इथं.
तुला लय लय उशीर लय उशीर नाटक बघतोय
खरं
नाही नाही,
तुझे, लय उशीर झालं.
सांगत आहेत ते मालक, ते खरं सांगत.
अहो त्यांच्यावर भरोसा ठेवा ना तुम्ही, ते सांग
हा
अरे पण मी आता बघितलं ना माझ्या डोळ्यानं कसा गळ्यात हात टाकून आपण पळून जाऊ.
काय. अरे नाही ते बघितलं ते योग्य. ऐका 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 ना, ऐका मॅडम, सांगा ना.
ऐका की हो. ऐका.
सांगा ना, ऐका ना, प्लीज प्लीज प्लीज,
पळून जायचं पळून जायचं
हा हा
पाया पडतो तुमच्या,
तुला, पळून जायचं.
काय म्हणतो?
पाया पडतो.
हा हा तू तुझ्या नावासारखा नाही गाडचा.
एक एक मिनिट पाटील, तुम्ही समजदार आहात ना?
तू फसतोय ना, बरोबर फसवायला तर मा बायको.
काय माझं ना? हा नाही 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 नाही,
हा तू कायच व्यापारी? तू जनावरचा व्यापारी का बायचा आहे?
ऐका ऐका ऐका, अरे ऐका,
तुझ्या आईचा नालायक दावल्या धर, दावल्या टाक याला, दावल्या धर खालून
बघा ना बघा ना
ह्याला नाही सोडले, ह्याला सोडले,
बघ
तुझ्या आईचा नालायक.
मॅडम, पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा.
हा
ह्याला फोन लावतो, फोन लावतोय.
बायकोला म्हणतो नवरा कसा तावाला काळा जरक.
नाही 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 नाही, अहो पाटील, अहो त्या
हा तुझ्या हं?
अहो त्या माझ्या गाव त्या नवऱ्याबद्दल आहे ना, माझ्या गावातल्या नवर,
हं?
हा लई नाटक बघितली तुझी.
प्लीज
सोडा त्यांना, सोडा.
हं?
हा
ऐका ना,
शेवंते
मालक, मी काय बी केलं नाही बघा, काहीच
ऐका ऐका ऐका,
तू तू तयार झाली नाही त्याला?
नाही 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 नाही
नाही
नाही अहो ती मुंगी मुंगी होती त्याच्या,
मी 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 काहीच
तो असं ढेढ लात मारील ना.
इथं
ऐका ना, हे बघ त्याला मुंगी डसली, मुंगी मुंगी
हा हा इथं
त्याला
मुंगी डसली होती मुंगी.
हं?
आम्ही झाडाची मुंगी आहे ना, तिच्या खांद्यावर पडली म्हणून त्या बघा मुंगी चावलेली तुमच्या मंडळ मुंगी.
हा
मुंगी चावली होती.
कसा हात लावतो बाबूराव? बाबूराव
हात लाव, हात हात लावायचा काय दाखव केळ दाखवतो का?
अरे अरे दाखवू दाखवू राहिले तुम्हाला.
केळ दाखवतो तुझ्या आईच्या नालायक जेव्हा तुझ्या का नालायक का?
अरे मुंगी, ऐका मॅडम, सांगा ना काहीतरी यांना.
दादा, त्यांना नका मारू. दादा,
अरे ऐका ना,
मालक, अहो माझं ऐका की.
अरे स्वर्गात सगळ्यात ए दावल्या
मालक, मालक, माझं माझं ऐका की मालक, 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 अहो जाऊ दे की मालक, माझं ऐका की मालक, अहो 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 जाऊ दे त्याला.
अरे ऐका.
अरे शेवट सोड.
सोडा की त्यांना. अहो, अहो, सोडा की हो. अहो अहो अहो, द्या की. अहो सोडा. अहो दादा, सोडा.
अरे सोड शेवट शेवट सोड शेवट आईला.
जाऊ दे, जाऊ दे.